अहिल्यानगर राज चेंबर्स मित्रमंडळात भाजपाच्या जिल्हा अध्यक्ष व जिल्हा उपाध्यक्ष यांच्या शुभहस्ते गणेश आरती संपन्न. अहिल्यानगर, दिनांक 2 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी भारतीय जनता पार्टी अहिल्यानगरच्या वतीने आज राज चेंबर्स मित्रमंडळात गणपती बाप्पाची आरती भक्तिभावाने संपन्न झाली. जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते व जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप यांच्या हस्ते आरती करण्यात आली. गणेशोत्सवाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष बाळासाहेब सानप यांच्या संपर्क कार्यालयात ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला मानवंदना देण्यात आली. यावेळी गणांत ढोल पथक प्रतिष्ठानचे वादक ताशा वाजवत सहभागी झाले होते. ध्वज नाचविणे तसेच वादनामध्ये महिला व मुलींचाही उत्साहपूर्ण सहभाग होता. याप्रसंगी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय अनिल मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब सानप, शहर सचिव बंटी डापसे, उद्योजक राजू सानप, नितीन शेलार, अमोल निस्ताने, सुनील तावरे, मुकुल गंधे, सरचिटणीस अशोक गायकवाड, भरत ठुबे, रुद्रेश अंबाडे, महेंद्र मेहरकर, ज्ञानेश्वर धिरडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबासाहेब सानप म्हणाले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश सतत प्रगतीपथावर वाटचाल करत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण मागणीला यश मिळाल्याबद्दल नगरकरांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी राज चेंबर्स मित्रमंडळाचे कार्यकर्ते रवींद्र भिंगारे उर्फ मेंबर, सोहम सिंग, मुकेश लंगोटे, भरत पवार, नरेश छट्टानी, सुरेश मुनोत, प्रीतम गांधी, पैलवान दिलावर पठाण, फिरोज खान, किसन कावर, आकाश लोखंडे, लक्ष्मण कुऱ्हाडे, अजय शिंदे, भरत लोखंडे, उत्कर्ष बोरगे, विशाल लोखंडे, सुनील सकट, ज्ञानेश्वर धिरडे, दत्तू सैंदर, इलियास शेख मामू, अभि शिंदे, आनंद ताक, अबुत्ताल्हा सय्यद, रवींद्र भाऊ आदी मान्यवर उपस्थित होते.
पावन पवित्र मंगल सोहळ्यामध्ये आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी आज एक महाराष्ट्राला आणि OBC आणि मराठा या समाजातील जी दरी वाढत चालली होती त्याचा निर्णय देऊन एक महाराष्ट्राला सुख, शांतता आणि दोन्ही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गणेशोत्सवाच्या काळामध्ये या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना गणेश भगवान म्हणजेच आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पा हे पावल्यासारखं आज खरं त्याचं चीज झालेलं आहे. आणि गणेशोत्सवाच्या या शुभमंगल पर्वामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेबांनी समाजातील जी विषमता आणि जो गैरसमज मागील 4 वर्षापासून चाललेला होता आणि राज्यामध्ये जो समाजामध्ये गोंधळ चाललेला होता तो दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि गणपती बाप्पांनी त्यांना सुद्धा या कामामध्ये सुयश लाभलं. आणि मी या महाराष्ट्रातील जनतेचा व ओबीसी व मराठा समाजातील सर्व मान्यवरांचा मी आभारी आहे. आणि गणपती बाप्पांनी असेच या दोन्ही समाजातील जो काही दुरावा निर्माण झाला होता तो पुढच्या वर्षापर्यंत त्याचा एक प्रीतिसंगम व्हावा आणि या समाजातील दरी दूर व्हावी अशीच मी गणपती चरणी प्रार्थना करतो व या राज्याचे मुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री या दोघांचेही आभार मानतो आणि दोन्ही समाजातर्फे आभार मानतो आणि दोन्ही समाजाला ओबीसी आणि मराठा यांना दोघांनाही शुभेच्छा देतो की आगामी काळामध्ये आपण असेच गुणागोविंदाने महाराष्ट्राचा विकास करूया आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करूया. याच शुभेच्छा, सदिच्छा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज चेंबर मित्रमंडळाच्या वतीने आमचे भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर शहर जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय बाबासाहेब सानप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा जो गणेश उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याबद्दल त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत पारंपरिक वाद्य जे आहेत आपले त्यांना प्रोत्साहन देण्याचा स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवला. त्याबद्दल अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या परिसरातील या मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातनं आणि मराठा समाजाच्या उपसमितीचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी आज मराठा समाजाला गणपतीच्या उत्सवाच्या खूप मोठ्या एक शुभेच्छा आणि एक मोठी भेट त्यांनी या माध्यमातून दिलेली आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण केलं होतं मराठा समाजाच्या रास्त मागण्यासाठी, त्या सर्व मागण्या आमच्या या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मान्य केलेल्या आहेत आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मराठा समाजाला एक मोठी भेट या गणेशोत्सवाच्या काळात दिले. त्याबद्दल अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या महाराष्ट्रातील तमाम जनतेला या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.